बुद्धिमान तोच असतो ज्याच्यामध्ये हे बारा गुण असतात. मित्रांनो, या जगात दोन प्रकारचे लोक असतात, एक बुद्धिमान आणि दुसरे मूर्ख. बुद्धिमान व्यक्ती तो असतो जो कितीही कठीण काम असो ते सहजतेने पूर्ण करतो. त्याच्यासाठी यश मिळवणे अवघड नसते, कारण तो प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकतो आणि म्हणूनच बुद्धिमान माणूस प्रत्येक कामात लवकर यश प्राप्त करताना दिसतो. पण मूर्ख व्यक्ती याच्या उलट असतो. त्याला छोट्यातल्या छोट्या यशासाठीही गाढवाप्रमाणे मेहनत करावी लागते. त्याची कामे कधी नीट पूर्ण होत नाहीत आणि अनेकदा त्याची मूर्खताच त्याच्या जीवनाला अंधारात ढकलून देते. आचार्य चाणक्यांनी शतकांपूर्वीच सांगितले होते, बुद्धी माणसाला जिंकवते आणि मूर्खता त्याची स्वतःची हार बनवते. आणि मित्रांनो, ह्याच गोष्टीला पुढे नेत आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घ्याल बुद्धिमान व्यक्तीचे बारा ओळखी. जर यापैकी किमान सात गुण तुमच्यात असतील तर समजा तुम्ही खरेच एक बुद्धिमान व्यक्ती आहात. आणि सध्या हे गुण तुमच्यात नसले तर काळजी करू नका. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला असे मार्ग मिळतील ज्यामुळे तुम्हीही बुद्धिमान बनू शकता. चला तर मग सुरू करूया. एकदा गुरुकुलात चार शिष्य आपसात वाद घालत होते. वादाचा विषय होता, बुद्धिमान व्यक्ती कोण? त्याचे कोणते गुण असतात? त्याला बुद्धिमान बनवणाऱ्या कोणत्या सवयी असतात? खूप वेळ बहस केल्यानंतरही त्यांना उत्तर मिळाले नाही. शेवटी त्यांनी ठरवले की आपल्या गुरु आचार्य चाणक्यांकडे जाऊनच विचारावे. चारही शिष्य गुरूंच्या समोर गेले आणि आदरपूर्वक आपली जिज्ञासा मांडली. त्यांचे बोलणे ऐकून आचार्य चाणक्य हसले आणि म्हणाले, पहिली ओळख, बुद्धिमान व्यक्ती आपल्या मनातील गोष्टी कोणालाही सांगत नाही. समोरचा कितीही जवळचा मित्र असो, बुद्धिमान माणूस जाणतो की आजचा मित्र उद्याचा शत्रूही होऊ शकतो आणि जर तसे झाले तर तुमच्याच सांगितलेल्या गोष्टी तुमच्या विरोधात वापरल्या जातील. मूर्ख मात्र उलट करतो. कोणालाही आपले राज, घरच्या गोष्टी, वैयक्तिक समस्या सांगत असतो राहतो आणि शेवटी तेच लोक त्याला धोका देतात. बुद्धिमान माणूस जितक्या कमी लोकांना आपली खरी माहिती आणि कमजोरी सांगतो, तितके त्याचे जीवन सुरक्षित राहते. दुसरा गुण, बुद्धिमान व्यक्ती आपले काम पूर्ण होण्यापूर्वी कधीही जाहीर करत नाही. तो शांतपणे योजना करतो, मेहनत करतो आणि फक्त यश मिळाल्यावरच परिणाम लोकांसमोर ठेवतो. मूर्ख मात्र काम सुरू करण्यापूर्वी सगळ्यांना सांगतो आणि तेच लोक पुढे अडथळा बनतात. तिसरा गुण, बुद्धिमान व्यक्ती कधीही रागात किंवा घाईत निर्णय घेत नाही. एक क्षणाचा राग आयुष्यभराचे नुकसान करू शकतो. शांत राहून विचार करून घेतलेला निर्णयच खरा मजबूत असतो. चौथा गुण, बुद्धिमान व्यक्ती जास्त ऐकतो आणि कमी बोलतो. जास्त बोलणारा माणूस नकळत स्वतःची महत्त्वाची माहिती बाहेर काढतो आणि त्याचे नुकसान होऊ शकते. पण जो जास्त ऐकतो तो परिस्थिती आणि लोकांची मनशा समजू शकतो आणि सुरक्षित राहतो. पाचवा गुण, बुद्धिमान व्यक्ती स्वतःची चूक लपवत नाही, तो स्वीकारतो. चूक स्वीकारणारा माणूसच खरा मजबूत बनतो, कारण तो त्यातून शिकतो. मूर्ख मात्र आपली चूक लपवतो, इतरांवर दोष टाकतो आणि पुन्हा पुन्हा त्याच चुका करतो.
सहावा गुण, बुद्धिमान व्यक्ती वेळेचा योग्य उपयोग करतो. वेळ ही सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. बुद्धिमान माणूस आपल्या वेळेचा योग्य वापर करतो, तर मूर्ख वेळ वाया घालवून नंतर नशिबाला दोष देतो. सातवा गुण, कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी परिणामांचा विचार करणे. बुद्धिमान व्यक्ती आधीच त्या कामाचे फायदे तोटे पाहतो. मूर्ख मात्र विचार न करता पाऊल टाकतो आणि अडचणीत पडतो. आठवा गुण, बुद्धिमान व्यक्ती लालच आणि दिखावा टाळतो. लालच माणसाला नेहमी चुकीच्या मार्गावर नेते. बुद्धिमान जाणतो की यश मेहनत आणि धैर्याने मिळते, शॉर्टकट किंवा दिखाव्याने नाही. नववा गुण, बुद्धिमान व्यक्ती समोरच्याची चाल आणि मनशा ओळखतो. जगात प्रत्येक माणूस दिसतो तसा नसतो. बुद्धिमान माणूस लोकांच्या शब्दांपेक्षा त्यांच्या वागण्यातले संकेत ओळखतो आणि स्वतःला सुरक्षित ठेवतो. दहावा गुण, अनावश्यक अनावश्यक वादविवादात न पडणे. अकारण वाद न घालणे म्हणजे वेळ, ऊर्जा आणि प्रतिष्ठेची नासाडी. बुद्धिमान माणूस फक्त आवश्यक तेवढेच बोलतो आणि स्वतःची ऊर्जा योग्य दिशेला वापरतो. अकरावा गुण, बुद्धिमान व्यक्ती रोज काहीतरी नवीन शिकत राहतो. जगातील सर्वात मोठी ताकद म्हणजे ज्ञान. जो शिकत राहतो तोच पुढे जातो. शिकणे थांबवणारा माणूस मागे राहतो. बारावा गुण, बुद्धिमान व्यक्ती कधीही हार मानत नाही. असफलता म्हणजे शेवट नाही, ती फक्त पद्धत बदलण्याची सूचना आहे. जो प्रयत्न करत राहतात तेच जिंकतात. हार मानणारे लोक आपल्या स्वप्नांपर्यंत कधी पोहोचत नाही. आचार्य म्हणाले, जो हार मानत नाही तोच खरा विजेता. मित्रांनो, या होत्या बुद्धिमान व्यक्तीच्या बारा ओळखी. यापैकी कोणते गुण तुमच्यात आहेत ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. तसेच मनातील भावना अनावर चॅनलला सबस्क्राईब.